तर घर घेण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला एक मनापुढे एक चित्र आणायचं आहे की तुम्हाला कुठल्या प्रकारचं घर घ्यायचं आहे, किती 1 BHK, 2 BHK जे आपण म्हणतो, किंवा तुम्हाला काय घर घ्यायचं आहे.
हं. हां.
तुम्हाला जे पहिलं घर घ्यायचं ते तुम्ही विचार करा, किंवा दुसरं असेल, तिसरं असेल, कितवंही असेल.
हं.
नंतर तुम्ही त्याच्या आतमधले तुम्हाला इंटिरियर्स कसे पाहिजेत, त्याच्या बाहेरचं कसं पाहिजे, एक्सटिरियर कसं पाहिजे, बाहेरचे सराउंडिंग्स कसं पाहिजेत, याचा विचार करा, ह्याचं चित्र आणा.
हं. हं.
नंतर तुम्ही घर बघायला जा, घर बघायला जा, आतमध्ये बघा, ती एनर्जी, ती फिलिंग घ्या.
ओके.
कारण की प्रत्येक घरामध्ये एक वाईब वेगळी असते, ती एनर्जी वेगळी असते.
करेक्ट.
आणि प्रत्येक आपण घरामध्ये जातो, आपल्याला ती एक एनर्जी एक आढळते, एक फील होते, प्रसन्नता वाटते.
करेक्ट. हां.
तर ते जे काय तुम्हाला ती वाईब पाहिजे त्याची तुम्हाला भावना आणायची, फिलिंग आणायची आणि तुम्हाला ती घरं बघायला सुरुवात करायची. आणि नंतर ज्यावेळेस तुम्हाला पसंत पडेल किंवा एक वाटलं की अच्छा ह्या मला असं पाहिजे, तर तुम्ही डोळ्यासमोर ते चित्र रोज आणत जा, झोपण्यापूर्वी आणा, झोपून उठल्यावर आणा आणि युनिव्हर्सला म्हणा thank you, माझ्या आयुष्यात ऑलरेडी हे घर आलंय.
ओके.
आणि मग तुम्ही तसे प्रयत्नही करा जेणेकरून तुमच्यामध्ये त्या क्षमता जागरूक होतील. अशा लेवलला इतक्या लवकर पोचाल की तुम्ही ते घर ते तुमच्या जवळ येईल, तुम्हाला घराच्या जवळ जाण्याची गरज नाही पडणार.
ओके.